कागल नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तृतीयपंथी जावेद पिंजारी यांनी प्रभाग क्रमांक पाचमधून वाजत गाजत आणि नाचत जयघोष करीत शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी जिल्ह्यातील तृतीयपंथी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांच्या उमेदवारीची चर्चा सर्वत्र होऊ लागली आहे. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी दिनांक सतरा रोजी वेगवान घडामोडी घडल्या. राज्य पातळीवर हालचाली गतिमान होऊन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार संजय घाटगे आणि समरजितसिंह घाटगे या तिघांची युती झाल्याची चर्चा होती. मात्र दुपारी दोन वाजेपर्यंत या वृत्ताला दुजोरा मिळू शकला नाही. भारतीय जनता पक्षाला दोन जागा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान माजी खासदार संजय मंडलिक गटाच्या वतीनं सर्व जागांवर उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. तसेच सर्व उमेदवारांना पक्षाचे अधिकृत फॉर्म देखील देण्यात आले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देखील बारा प्रभागांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करून पक्षाचे एबी फॉर्म देखील देण्यात आले आहेत. कागल नगरपालिका निवडणुकीसाठी नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. समरजितसिंह घाटगे यांनी दहा आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी तेरा जागांचं वाटप केलं आहे. माजी खासदार संजय मंडलिक आणि माजी आमदार संजय घाटगे गट यांची युती होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. भाजपकडून संजय घाटगे यांनी जागा मागितल्या होत्या, मात्र चर्चा विस्कटल्याचं समजतंय. संजय मांडलिक यांनी संजय मंडलिक यांनी आपली शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीनं पूर्ण पॅनल केलेलं आहे. मुश्रीफ गटाचे नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार म्हणून भैया माने यांच्या पत्नी शर्मिला माने यांचं नाव निश्चित केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.